मित्रांनो, गुड वाईब्स गुड लाईफ हे वॅक्स किंगचे एक self help पुस्तक आहे, ज्यामध्ये लेखक आत्मप्रेम, आकर्षणाचा नियम, अवचेतन मन, नम्रता, अपयश, ध्यान, विचारांना सशक्त बनवणे आणि अधिक विलक्षण जीवन जगणे यासारख्या अत्यंत आवश्यक गोष्टींबद्दल चर्चा करतो. लेखक वॅक्स किंग हा एक मनाचा प्रशिक्षक आहे जो इंस्टाग्रामवर प्रसिद्ध झाला होता आणि आता लेखक आणि वक्ता म्हणून त्याला अत्यंत मागणी आलेली आहे. तुम्ही चांगले जीवन शोधत असाल तर तुमचा शोध या ठिकाणी या व्हिडिओमध्ये संपणार आहे. मित्रांनो, अनेक अनिश्चिततेने ग्रासलेले हे जग आहे आणि आम्ही अशा पुस्तकांबद्दल बोलणार आहोत जे तुम्हाला सकारात्मक राहण्याचे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचे फायदे आणि सकारात्मक राहून स्वतःला कसे सुधारायचे हे शिकवणार आहे. विश्व आज आपण वॅक्स किंगच्या गुड वाईब्स गुड लाईफ या पुस्तकाबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत, ज्या प्रकारे सकारात्मक आपले जीवन सुधारणार आहे. नकारात्मक आपले जीवनही अशाच प्रकारे बिघडवत असते. त्यामुळे सकारात्मकतेचा अंगीकार करणे, नकारात्मकता एकाच वेळी टाळणे आणि सकारात्मकतेने भरलेले वातावरण तयार करणे हे अत्यंत आवश्यक आहे. नकारात्मक विचार आपले खूप नुकसान करू शकतात. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता सुरुवात करूया या पुस्तकाच्या सारांशाला. गुड वाईब्स गुड लाईफ हे एक self help पुस्तक आहे, ज्यामध्ये लेखक आपल्याला आत्मप्रेम, आकर्षणाचा नियम, अवचेतन मन, नम्रता, अपयश, ध्यान, विचारांना सशक्त बनवणे आणि अधिक विलक्षण जीवन कसे जगले पाहिजे यासारख्या अत्यंत आवश्यक गोष्टींबद्दल आपल्याशी बोलतो. या पुस्तकाच्या जवळपास आठ लाख प्रती विकल्या गेलेल्या आहेत आणि एकोणतीस भाषांमध्ये हे पुस्तक अनुवादित केलं गेलं आहे. वेक्स किंग हा एक मनाचा प्रशिक्षक आहे जो इंस्टाग्रामवर खूपच प्रसिद्ध झाला आणि आता लेखक आणि वक्ता म्हणून याला भरपूर मागणी प्राप्त झालेली आहे. त्याच्या कामामुळे त्याला लाईफ सल्ले विचारणाऱ्या लोकांच्या संपर्कात आले आणि त्याने हळूहळू लाईफ कोचिंग, माइंड कोचिंगचा व्यवसाय सुरू केला. पुढे तो त्याच्या कल्पना शेअर करण्यासाठी ऑनलाईन गेला आणि त्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत गेला. जेव्हा लेखक विद्यार्थी होता तेव्हा त्याच्या कुटुंबाकडे खूपच कमी पैसे होते, म्हणून जेव्हा त्याला मित्रांनी त्याला त्याच्या सुट्टीत सामील होण्यास सांगितले तेव्हा त्याला माहीत होते की त्याला ते परवडणारे नाही. पण काही आठवड्यानंतर त्याला सहाशे पन्नास डॉलर्सचा मेल आला. जवळजवळ पैसे लेखकाला हवे होते. त्यामागे काय होते तर आकर्षणाच्या नियमामुळे लेखकाने यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. मित्रांनो, या पुस्तकातील धड्यातून आपण आपले सकारात्मक विचार कसे निर्माण केले पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर धडा पहिला, विचार. जर तुम्हाला वाटत असेल की काहीतरी बरोबर होणार आहे तर असे होण्याची शक्यता आहे. येथे मुख्य संदेश असा असतो की आकर्षणाच्या नियमानुसार तुमचे विचार तुमचे वास्तव हे ठरवत असतात. त्याच्या उलटही सत्य आहे. जर तुम्ही तुमचे लक्ष नकारात्मक विचारांकडे आणले आणि तुमचे ते वास्तव ठरवत असतात. तर आपण जसा विचार करणार त्यानुसार गोष्टी घडतात, तर ते अचूक असण्याची शक्यता आपल्याला वाढते. तर लेखकाच्या बाबतीत त्याने आपल्या सुट्टीचा विस्तार सहन केला. या विचारात आपला संपूर्ण आठवडा त्याने घालवला आणि विश्वाने त्याला अशा प्रकारचे प्रतिसाद दिले. पण आकर्षणाच्या नियमामुळे त्याला हे यश मिळत असले तरी त्याचा फटका बसला नसल्याचे लेखकाने पाहिले. असं का? आपण सकारात्मक विचार करत असलो तरी त्याचे विचार नकारात्मकतेने येतात हे त्याच्या लक्षात आले आणि या संयोजनाने त्याला गोंधळात टाकले. या समस्येवर मात करण्यासाठी तो कंपनाचा कायदा नावाचा नवीन कायदा घेऊन गेला. यानुसार जेव्हा तुम्ही उत्साहाने ऊर्जा प्राप्त कराल तेव्हा तुमचे वास्तव सकारात्मक बदलेल आणि तुम्ही सकारात्मक गोष्टींना आकर्षित कराल. हे सोपे वाटत नाही, परंतु ते नैसर्गिक विज्ञानावर आधारित असते. आपल्या मनासह ब्रह्मांडातील प्रत्येक गोष्ट स्पंदनशील अणूंचा समावेश आहे हे लक्षात ठेवा. तर असे आहे की आपले विचार आणि भावनांसह सर्व काही कंप पावले पाहिजे. लेखकाचा असा विश्वास आहे की उत्साह आणि प्रेमाने भरलेल्या भावनांची वारंवारता जास्त असते, तर राग आणि दुःखाने भरलेल्या भावना कमी वारंवारता निर्माण करत असतात. या कंपनांद्वारे तुम्ही तुमच्या वातावरणावर परिणाम करता. जेव्हा एखादा अणू कंपन करतो तेव्हा त्याच्या सभोवतालचे अणू देखील त्याच वारंवारतेने कंपन करतात. म्हणून जर तुमची भावना उच्च कडधान्य निर्माण करत असेल तर तुमची वास्तविकता जास्त कंपन करेल आणि परिणामी तुमचे बाह्य जग अधिक आनंदी होईल. तुम्ही तुमची कंपन वारंवारता तुमच्या नियंत्रणाखाली ठेवू शकता. हे शक्य दिसत नाही, परंतु आपण भावनांबद्दल हिरव्या शैवालापासून प्रेरणा घेऊ शकता. ग्रीन अल्गा ही एक नैसर्गिक वनस्पती आहे जी इतरांकडून ऊर्जा घेते. एक पेशीय वनस्पतींप्रमाणे आपण लोक आणि आपल्या सभोवतालच्या वातावरणातून ऊर्जा आपण काढत असतो. जेव्हा गोष्टी चुकीच्या असतात तेव्हा तुम्हाला सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी कसे वाटेल? मित्रांनो, आता पाहूया धडा दुसरा, उच्च कंपनी. म्हणून उच्च कंपनांसाठी तुमचे प्राधान्य सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवणे आवश्यक असते. येथे मुख्य संदेश असा आहे की तुम्ही तुमची कंपन वारंवारता नियंत्रित करू शकता. कंपनी सांसर्गिक असतात, ज्यांना प्रेम आणि आनंद हवा आहे अशा लोकांसोबत तुम्ही हँगआउट करत असाल तर त्यांची मानसिक स्थिती तुमच्यावर वर्चस्व गाजवेल. एकदा तुम्ही त्यांच्या उच्च वारंवारतेवर कंपन करू लागाल आणि तुमच्या आयुष्यात आणखी सकारात्मक लोक येऊ लागतील. तर मित्रांनो, यामुळेच आपले आईवडील, आपले वरिष्ठ आपल्याला सांगतात की आपण चांगली संगत ही धरली पाहिजे.
चांगली पुस्तके वाचली पाहिजे, त्याचप्रमाणे चांगले व्हिडिओसुद्धा नेहमी वाचले पाहिजे, ऐकले पाहिजे. तर याच्या मागे हेच कारण आहे. तुमची भावनिक वारंवारता वाढवण्याचा आणखी एक मार्ग म्हणजे सकारात्मक देहबोली स्वीकारणे. उदाहरणार्थ, संशोधनातून असे दिसून आले आहे की तुमच्याकडे हसण्यासारखे काहीही नसतानाही हसल्याने तुम्हाला एन्डोर्फिनची वाढ होत असते. हे तुमच्या शरीरासाठी चांगले रसायन आहे. म्हणून जेव्हा तुम्ही दुःखी असाल तेव्हा स्वतःला हसण्यास भाग पाडा आणि त्याचे बक्षीस सुद्धा मिळवा. या व्यतिरिक्त आपण एक पवित्रा स्वीकारून स्वतःला एक भावनिक किनार देऊ शकता. तर सामाजिक मानसशास्त्रज्ञांना असे आढळून आलेले आहे की दिवसातून फक्त दोन मिनिटं बसणे किंवा उभे राहणे हे तुमचे टेस्टोस्टेरॉन वीस टक्के वाढवू शकते. हा हार्मोन जो आत्मविश्वास वाढवत असतो. तिसरे, तुम्हाला असे आढळेल की जर तुम्हाला उच्च कंपन हवे असतील तर तुम्हाला समाजापासून ब्रेक घेणे आवश्यक आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आधुनिक जीवनातून ब्रेक घेतल्याने तुम्हाला रिचार्ज करण्यास मदत होईल, मात्र तो असामाजिक वाटला तरी आरोग्यदायी आहे. शेवटी तुमची स्पंदने वाढवण्यासाठी निसर्गासोबत थोडासा वेळ घालवा. संशोधन असे सूचित करते की निसर्गात राहिल्याने शरीर आणि मन दोन्हीसुद्धा सुधारत असतात. तुम्ही तुमचे काम बागेत करू शकता किंवा तुमच्या जवळच्या उद्यानात हँगआउट करायला तुम्ही जाऊ शकता. त्याशिवाय जर सनी दिवस असेल तर तुम्हाला अधिक बक्षीस मिळेल, कारण सूर्यकिरण तुम्हाला व्हिटॅमिन डी आणि सेरोटोनिन देत असते, जे तुमचा मूड स्थिर करू शकतात. आम्ही पाहिले आहे की सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवणे तुम्हाला उच्च कंपन पातळीवर कसे घेऊन जाऊ शकते आणि तुम्हाला स्वतःची एक चांगली आवृत्ती बनण्यास मदत करू शकते. दुर्दैवाने उलट सत्य आहे. नकारात्मक लोकांभोवती असणं तुम्हाला अशक्त आणि असुरक्षित वाटू शकते. तुम्ही असा युक्तिवाद करू शकता की असे केल्याने तुम्ही कमकुवत व्हाल. जर तुम्ही स्वतःला या परिस्थितीत सापडत असाल तर स्वतःला असे सांगू नका की तुम्ही नालायक आहात किंवा असे वाटून दोषी आहात. परंतु लक्षात ठेवा, जर तुम्ही अशा प्रकारच्या लोकांशी संपर्क तोडला नाही तर तुम्ही त्यांच्या वारंवारतेवर कंपन सुरू कराल. लवकरच तुम्ही इतरांना नकारात्मक भावना द्याल आणि तुम्हाला ते कळण्यापूर्वी तुमचे वास्तव नकारात्मकतेने भरलेले असेल. स्वतःबद्दल विचार करा आणि तुमच्यात एक प्रचंड वृक्ष होण्याची क्षमता आहे. समजा तुम्ही विषारी बनलात तर तुम्ही त्या क्षमतेचे ते झाड कधीच होऊ शकणार नाही. परंतु जेव्हा तुम्ही इतरांचे हानिकारक वर्तन स्वीकारू नये तेव्हा तुम्ही तुमचे विषारी वर्तन देखील नाकारले पाहिजे. जेव्हा आपण रेषेतून बाहेर पडतो तेव्हा आपण बऱ्याच वेळा वाईट मूडमध्ये किंवा त्रासात असल्यासारखे स्वतःला न्याय देतो. आपल्या आजूबाजूचे लोक चांगले काम करत आहेत असे आपण गृहीत धरतो, त्यामुळे आपल्याला वाईट वाटते. इतर लोक चांगले करत आहेत की नाही हे तुम्हाला कधीच कळत नाही आणि जेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना तुमच्या भावना दाखवता तेव्हा तुम्ही त्यांना दुखावता. धडा क्रमांक तिसरा, दोष खेळ. जेव्हा कोणी आपल्या भावना दुखावल्याबद्दल आपल्यावर दोषारोप करतो तेव्हा आपण अनेकदा त्यांना सांगतो की आपण जे केले ते चुकीचे नाही, आम्ही जबाबदारी घेण्यापासून पळ काढत असतो आणि आमची वागणूक चुकीच्या पद्धतीने घेतल्याबद्दल त्यांचा आपण निषेधसुद्धा करतो. खरे असले तरी त्यांच्या भावना वैध आहेत की नाही हे सांगण्याचा आम्हाला अधिकार नसतो. जर तुम्ही कोणाला दुखावले असेल तर ते स्वीकारा, जबाबदारी घ्या. हा स्वप्रेमाचा एक भाग असतो. तुम्ही स्वतःला सांगत आहात की तुम्ही विषाक्तपेक्षा चांगले आहात, जरी ते तुमच्यामुळे किंवा इतरांमुळे असले तरीसुद्धा. समजा कोणीतरी तुम्हाला तुमच्या आवडत्या पाच गोष्टींची यादी बनवायला सांगितली, तुम्ही स्वतःला यादीत समाविष्ट कराल का? दुःखाची गोष्ट म्हणजे आपल्यासारखे कुणीही नसेल. त्यामुळे आपल्या समाजात आत्मप्रेमाचा अभाव आपल्याला दिसून येतो. आधुनिक जगात आपण अनेकदा आपला वेळ अशा लोकांसोबत घालवतो ज्यांच्यासोबत आपला वेळ घालवला पाहिजे असे लोकांना वाटते. आपल्याला जे आवडेल किंवा आवडते किंवा नसले तरीही, जरी ते आपला आदर करतात किंवा नसले तरीसुद्धा, पण आपण स्वतःला कधीच विचारत नाही की आपण स्वतःवर प्रेम करतो की आदर करतो. ही एक समस्या आहे, कारण खरा आनंद आणि समाधान हे स्वतःवर प्रेम करण्याने आणि इतरांना आपल्याबद्दल काय वाटते किंवा काय वाटत नाही याची काळजी न केल्याने मिळत असते. स्वतःला सुरक्षित करण्यासाठी स्वतःवर प्रेम करणे हा तिचा मुख्य संदेश आहे. असुरक्षितता ही एक धोकादायक गोष्ट आहे आणि जी तुमच्या नातेसंबंधांवर परिणाम करत असते. एखाद्या प्रियकराचा विचार करा जो त्याच्या जोडीदाराचे संदेश आणि ईमेल वाचतो. ही ईर्ष्या असुरक्षिततेतून येत असते. कदाचित त्याला असे वाटते की ते आता विश्वासार्ह नाही आणि या गोष्टींमुळे त्यांचे नाते बिघडत जाते. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर प्रेम करत नाही तोपर्यंत इतर तुमच्या भावनांचा फायदा घेतील आणि तुमच्यासाठी प्रेम करणे कठीण होऊन जाईल. स्वतः स्वप्रेमाचा एक भाग म्हणजे तुमचे शरीर स्वीकारणे. जे सोशल मीडियावरील प्रसिद्ध लोकांचे आणि मॉडेलचे फोटो तुमच्यावर भडीमार करत असतील तर ते आव्हानात्मक आहे आणि हे फोटो तुलनेला प्रोत्साहन देतात आणि तुम्ही स्वतःला तुलनेने कमी वाटता. आणि जरी असे दिसले की सुंदर लोक आपल्यापेक्षा अधिक आनंदी आहेत, हे लोक सहसा स्वतःची शंका घेऊन संघर्ष करतात. लेखकाने एकदा सोशल मीडियाच्या प्रभावशाली व्यक्तीला सांगितले की तिला प्लास्टिक सर्जरी करण्याबद्दल तणाव वाटतो. नंतरच्या लेखकाने आपल्या महिला अनुयायांना सांगितले की तिला त्याच्या लुकबद्दल असुरक्षितता वाटत आहे आणि आशा आहे की तू फोटोप्रमाणेच चांगली दिसू शकते किंवा चांगली दिसत आहे, त्यामुळे तिचे आयुष्य सुधारेल. या गोष्टी शतकानुशतके अस्तित्वात आहेत आणि असेही म्हटले जाते की जे बाहेर आहे ते आवश्यक नाही. अध्याय चौथा, प्रेम हे सर्वत्र आहे. महत्त्वाचे म्हणजे स्वतःवर प्रेम करण्याचा एक भक्कम पाया असावा, जेणेकरून तुम्ही स्वतःला स्वीकारू शकाल. जीवनात एकतर तुम्ही आनंदाचे बीज पेरू शकता किंवा दुःखाची मुळे पेरू शकता. स्वतःला प्रेम करणे ठीक आहे, परंतु जिथे आपले जीवन बदलू शकते ते मिळवण्यासाठी आपण हे समजून घेतले पाहिजे की आपल्याकडे एक नाही तर दोन प्रकारची मने असतात. तुमचे पहिले मन सचेतन आहे, जे तुम्हाला माहीत असलेले सर्व विचार, भावना आणि माहिती ठेवते. आपले दुसरे मन म्हणजे अवचेतन मन, त्यात पृष्ठभागाच्या खाली काय आहे ते समाविष्ट असते. आपल्या मनाची बाग म्हणून एक कल्पना करा. मग तुमचे अवचेतन मन हे पृष्ठभागाखालील मातीसारखे आहे, परंतु अत्यंत निर्णायक आहे की ही माती योग्य नसल्यास त्यात वाढणारी वनस्पती देखील चांगली होणार नाही. येथे मुख्य संदेश असा आहे की तुम्ही आनंदाचे बीज किंवा दुःखाची मुळे निवडू शकता. चला क्षणभर कल्पना करूया की तुमच्या श्रद्धा तुमच्या अवचेतन मनात रुजतात. तुमच्याकडे चांगली किंवा वाईट मूल्य आहेत. आनंदाने भरलेली बाग तयार करा किंवा विषारी. तुमची वास्तविकता बदलण्यासाठी तुम्हाला खराब बिया काढून टाकण्याची गरज असते. तुमच्या विश्वासांबद्दल विचार करा आणि ते कोठून आले ते स्वतःला विचारा. जेव्हा लेखकांनी त्याच्या विश्वास प्रणालीचे परीक्षण केले तेव्हा त्याला असे आढळून आले की लोक एका विशिष्ट मार्गाने जगण्यासाठी प्रोग्राम केलेले आहेत. फक्त काही लोक आनंदी जीवन जगतील, बाकीचे दुर्दैवी आहेत आणि समस्या येणार आहेत. लेखक म्हणतात की आयुष्यात तुम्ही तुमचा मार्ग बदलू शकत नाही, पण जेव्हा लेखकाने त्याच्या समजुती तपासल्या तेव्हा त्याच्या हे लक्षात आले की लहानपणी त्याच्या मनात या गोष्टींची गरज होती. नकारात्मक विचारांनी लेखकाला असा विचार करण्यास प्रोत्साहित केले की त्याचे वाईट बालपण त्याने काहीही केले तरी त्याचे जीवन कठीण करेल, पण तो फक्त त्याचा पश्चाताप होता. तुमचा विश्वास लक्षात घेऊन सकारात्मक काय आणि हानिकारक काय हे स्वतःला विचारा. ते तुमचे जीवन सुधारतील की तुम्हाला मागे ठेवतील. नकारात्मक विचार बाहेर आणण्यासाठी अशा लोकांकडे पहा ज्यांची सुरुवात आव्हानात्मक होती, परंतु त्यांनी त्यातून काहीतरी केले होते. सकारात्मक विचार आणि विश्वास आवश्यक असतात, परंतु जर तुम्ही त्यावर काम केले तरच तुमचे वास्तव बदलेल. अनेकांना यशस्वी व्हायचे असते, पण एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी खूपच मेहनत घ्यावी लागत असते. सकारात्मक वृत्ती म्हणजे कठोर परिश्रम आणि समर्पण. याचा अर्थ त्या दिवसातही जेव्हा तुम्हाला विश्रांती घ्यायची असते, बऱ्याच लोकांना त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी कार्य करणे आवश्यक आहे आणि वाटते की त्यांची सकारात्मकता त्यांना परिणामांसह पुरस्कृत नाही. ते त्यांना सांगतात की त्यांची स्वप्ने साध्य करण्यासाठी अनेक अडथळे आहेत, त्यांना अधिक वेळ, पैसा किंवा कौशल्य आवश्यक आहे. या गोष्टी मिळाल्यावर ते त्यावर काम सुरू करतील. तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुमची उद्दिष्टे प्राधान्याने ठेवणे आणि तेथे जाण्यासाठी आपल्या आरामाचा त्याग करण्यास तयार राहा. समजा तुम्ही तयार होण्याची वाट पाहत आहात असे तुम्हाला वाटत असेल तर ही प्रतीक्षा आणखी लांबू शकते. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ कधीही परिपूर्ण होणार नाही. सहसा आदर्श वेळ येत नसते आणि जर तुम्ही तिची वाट पाहत राहिल्यास तुमचा मौल्यवान वेळ गमावू शकता आणि नंतर पश्चाताप करण्याशिवाय काहीही हाती उरणार नाही. ब्रिटिश बिझनेस टायकून रिचर्ड ब्रॅन्सनचा विचार करा, ज्यांनी सोळाव्या वर्षी उद्योजकतेमध्ये पाऊल ठेवले आणि मासिकासह सुरुवात केली. बऱ्याच लोकांनी त्याला सांगितले की त्याच्याकडे पुरेसे कौशल्य नाही, परंतु ब्रॅन्सनने कधीही आपला व्यवसाय सोडला नाही आणि आतापर्यंत त्याने चारशे वेगवेगळ्या कंपन्या उघडलेल्या आहेत. धडा पाचवा, फरक. तर फरकामध्ये पहा, जे लोक यशस्वी होतात आणि यश मिळवत नाहीत त्यांच्यात फक्त एकच फरक असतो. यशस्वी लोक त्यांच्या ध्येयावर काम करत राहतात, त्यात अडचणी येत असतानाही. याला ग्रीट म्हणतात. तुम्ही प्रवृत्त असाल किंवा नसाल, तुम्ही तुमची बाही रोल करा आणि पुढे जात राहा. हे सततचे प्रयत्न तुम्हाला सकारात्मक परिणाम देतात. तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांच्या दिशेने कृती करायची असेल, पण कधीकधी प्रेरणा मिळू शकते. यापासून मुक्त होण्यासाठी एक मार्ग आहे की आपण आपले ध्येय लहान तुकड्यांमध्ये मोडून टाका. कारणांमध्ये गुंतलेले मुख्य रसायन डोपामिन आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही काही साध्य करता तेव्हा तुम्हाला डोपामाइनचा फटका बसतो, जो तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरित करतो. त्यामुळे तुमची बगर महत्त्वाच्या छोट्या छोट्या भागांमध्ये मोडून टाका. मग जेव्हा तुम्ही ही छोटी उद्दिष्टे पूर्ण कराल तेव्हा तुम्हाला डोपामाइनचा फटका बसेल आणि पुढे जाण्यासाठी तुम्हाला प्रेरणा मिळत राहील. मित्रांनो, डोपामाइनचे महत्त्वासाठीचा मी एक व्हिडिओ हिंदीमध्ये बनवलेला आहे, जो तुम्ही बिझनेस आनंद या चॅनलवर पाहू शकता. काय होते ते तुम्ही नियंत्रण करू शकत नाही, परंतु तुम्ही तुमची प्रतिक्रिया व्यवस्थापित करू शकता. रिचर्ड ब्रॅन्सनप्रमाणे तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवू शकता आणि तुमच्या ध्येयाकडे सकारात्मक पावले उचलू शकता. परंतु आपण आपल्या सभोवतालच्या जगावर कधीही नियंत्रण ठेवू शकत नाही. दुर्दैवाने याचा अर्थ असा आहे की तुम्हाला आयुष्यात कधीकधी कटू अनुभवसुद्धा येतील, पण सर्वात चांगली गोष्ट घडते जेव्हा तुम्ही बळी होण्यास नकार देता आणि आत्मप्रेमाचा सराव करत असता. स्वतःला बळी म्हणून सादर करू नका, त्याऐवजी स्वतःवर प्रेम करा. चांगले आणि वाईट प्रत्येकासोबत घडतच असते, परंतु जर तुम्ही पीडित मानसिकतेत अडकलात तर तुमचे अवचेतन मन तुम्हाला त्या मार्गाने घेऊन जाईल आणि तेथून परतणे कठीण होऊन जाईल. आपण दुःखी होऊ नये असे नाही, परंतु आपण कोणतीही परिस्थिती कधी पाहता याचा पर्याय आपल्याकडे आहे आणि तुम्ही ती कशा पद्धतीने पाहता. आणि जसे आपण पाहिले, आपण जे काही निवडतो त्याचा आपल्या कंपनावर परिणाम होतो आणि परिणामी त्याचा आपल्या वास्तवावरही परिणाम होतो. म्हणून उदाहरणार्थ आपण स्वतःला बळी म्हणून पाहिल्यास आपण सतत कमी कंपन कराल. दुसऱ्या शब्दात जीवन तुम्हाला बळी म्हणून वागवेल. दुसरीकडे तुम्ही तुमचा विषारी अनुभव तुमच्या वैयक्तिक विकासाची संधी म्हणून पाहू शकता. त्यानंतर तुम्ही उच्च वारंवारतेवर कंपन कराल आणि उच्च वारंवारता ऊर्जा आकर्षित कराल. भविष्यात येणाऱ्या गोष्टींबद्दल तुम्ही उत्सुक असाल. वाईट गोष्टी आपल्याला अनेकदा वेदनाच देतात, परंतु त्या देखील आपल्याला मजबूत करतात. लक्षात ठेवा, जे तुम्हाला मारत नाही ते तुम्हाला मजबूत बनवते. स्वतःला सांगा, जरी तुमच्यासोबत काहीतरी भयंकर घडत असले तरी मला त्यात काय धडे आहेत ते पाहायचे आहे. काही प्रॉब्लेम आला तर त्या प्रॉब्लेम्स का आल्या हे सांगायला नको, त्याऐवजी त्यांचे स्वागत करा आणि त्यांच्याकडून तुम्ही काय शिकू शकता हे सुद्धा पहा. त्या गोष्टी तुम्हाला नोटपॅडमध्ये तुम्ही नोंदवा आणि वेळ मिळेल तेव्हा वाचा. तुम्ही ती चूक दोनदा न केल्यास तुमच्या कार्यक्षमतेत कमालीची सुधारणा होणार आहे. आणि जरी गोष्टी चांगल्या किंवा वाईट असल्या तरी त्या तुम्हाला शेवटी चांगले बनवतील. परंतु गोष्ट अशी आहे की त्यांना नकारात्मकतेने घेऊ नका, त्यांना सकारात्मकतेने घ्या आणि त्यांच्याकडून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे मला आशा आहे की तुम्ही तुमचे धडे घेतले असतीलच आणि विचार करण्यासाठी आणि तुमचे जीवन सकारात्मक बनवण्यासाठी तुम्ही कृती करणार आहात. तर मित्रांनो, वेक्स किंगने गुड वाईब्स गुड लाईफ हे एक उत्थान करणारे आणि परिवर्तन करणारे असे पुस्तक लिहिले आहे, जे आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये सांगणार आहे आणि ते आपल्याला आता माहिती झालेल्या आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, हे पुस्तक आपल्याला कसे वाटले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा, इतरांनासुद्धा फॉरवर्ड करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.